नमस्कार. आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी राग येतो आणि हे अगदी स्वाभाविक आहे, नैसर्गिक आहे. कारण राग ही एक आदिम भावना आहे. आपल्या अस्तित्वासाठी ती एका दृष्टीने आवश्यक आहे. पण जेव्हा खूप राग येतो, वारंवार येतो, तेव्हा शरीरावर, आरोग्यावर त्याचे दुष्परिणाम होतात. मनावर तर होतात, आपल्या नातेसंबंधांवर होतात, आपल्या आयुष्यावर होतात. हे सगळ्यांना कळतं पण वळत नाही. आपल्या सगळ्यांनाच राग येतो, पण ज्यांना खूप राग येतो आणि वारंवार येतो त्यांनी कमेंट्समध्ये आर लिहा. आज याच रागाकडं आयुर्वेदाच्या आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण पाहणार आहोत. रागाचं व्यवस्थापन करण्याची एक अगदी सोपी आणि हमखास ट्रिक पण मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मंडळी. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आयुर्वेदामध्ये तीन मुख्य दोष वर्णन केलेत, त्यानुसार तीन मुख्य प्रकृतींचं वर्णन आहे, वात, पित्त आणि कफ. या तिन्ही प्रकृतींची काही विशिष्ट लक्षणं आहेत. त्यांची मानसिकता, त्यांचा स्वभाव आणि शरीर वैशिष्ट्य ही वेगवेगळी असतात. MD करत असताना वेगवेगळ्या लोकांचं निरीक्षण करून त्यांची प्रकृती, त्यांचे स्वभाव यांचा अनुमान करण्याचा एक छंद आम्हा मैत्रिणींना होता. असा आयुर्वेद बऱ्याच वर्षांपासून अगदी मुरलेला असल्यामुळे सिनेमा पाहताना सुद्धा कधी कधी या प्रकृती पटकन एखाद्या पात्रामध्ये अगदी स्पष्टपणे दिसतात. रागाच्या वेगवेगळ्या शेड्स आपल्याला बॉलिवूड सिनेमातून दिसत असतात बरं का. तर राग म्हटल्यावर मला बोमन इराणी आठवतो, थ्री इडियट्स मधला. नेहमी तोंडावर त्रस्त असलेले भाव, कधी हसणार नाही आणि सतत जगावर वैतागलेला असा हा माणूस. छोट्या छोट्या कारणांनी हा अगदी हायपर होतो. जेव्हा खूप राग येतो तेव्हा त्याला बीपीची गोळी खावी लागते. वात प्रकृतीचे जे लोक असतात ते सहसा अशा प्रकारचे असतात. त्यांना पटकन राग येतो, कधी कधी ते पटकन विसरतात, पण राग आला की कुरकुर करतात किंवा सारखे त्रस्त असतात. दुसरा प्रकार आहे आत्ता माझी सटकली म्हणणारा अजय देवगण, सिंघम मधला. त्याला योग्य कारणांनी राग आलाय, पण तो इतका की त्याच्या डोक्यात तो राग जातो आणि त्याच्या बॉडी लँग्वेजवरून, त्याच्या बोलण्यावरून हा पुढच्याला जाणवतो, दिसतो. हा एक आक्रमक रागाचा प्रकार आहे. पित्त प्रकृतीच्या ज्या व्यक्ती असतात त्या व्यक्तींना असा आक्रमक, अग्रेसिव्ह राग येतो. आणि तिसरा एक प्रकार आहे पहा बरं का, ज्यांना फार पटकन राग येत नाही, पण आला तर दीर्घकाळ मनात धरून ठेवतात आणि नियोजनपूर्वक त्या रागाचं एकतर व्यवस्थापन करतात किंवा त्यासाठी योग्य ती कृती करतात, मात्र शांत डोक्याने. हे झालं कफ प्रकृतीच्या व्यक्तीचं वैशिष्ट्य. आता असं बॉलिवूड सिनेमामधलं पात्र कफ प्रकृतीचं मला तरी लगेच काही आठवत नाही. तुम्हाला कोणाला आठवलं तर कमेंट्समध्ये नक्की लिहा.
खरं तर राग ही आदिम म्हणजे प्रायमल किंवा लिंबिक भावना आहे जी आपल्या अस्तित्वाशी निगडीत आहे, कारण ती जगण्यासाठी आवश्यक आहे. जेव्हा आपल्या अस्तित्वाला किंवा जीवाला धोका निर्माण होतो तेव्हा फाईट ऑर फ्लाईट अशा दोन रिॲक्शन माणसाच्या चेतासंस्थेमध्ये आपोआप निर्माण होतात. म्हणजे एकतर प्रतिकार करणे किंवा तिथून पळून जाणे. हे दोन जीव वाचवण्यासाठीचे उपाय निसर्गानं माणसाला दिलेले आहेत. त्यामुळेच राग नैसर्गिक आहे. पण सध्या आपल्याला ज्या कारणांनी राग येतो त्यामुळं खरं तर आपल्या जीवाला धोका झालेला असतो की आपल्या इगोला झालेला असतो, आपल्या समजुतींना धक्का लागतो तेव्हा राग येतो का? असो, रागामुळं आपल्या शरीरात देखील बरेच बदल होतात. राग येतो तेव्हा ॲड्रिनल ग्लँड्स असतात त्या उद्दीपित होतात आणि आपल्या शरीरात स्ट्रेस हार्मोन्स उत्पन्न व्हायला लागतात, जसं ॲड्रिनालिन आहेत, कॉर्टिसोल आहेत. यामुळे आपला मेंदू काय करतो या हार्मोन्समुळं की पचन संस्थेतला जो रक्तप्रवाह आहे किंवा जी ऊर्जा आहे पचनासाठी, शरीरातल्या इतर क्रियांसाठी वापरली जाणारी जी ऊर्जा आहे ती ऊर्जा, तो रक्तप्रवाह आपल्या स्नायूंकडे वळवला जातो. कारण राग म्हणजे धोका हे आपल्या मेंदूमध्ये कोरून ठेवलेलं आहे. मग अशा कुठल्याही धोक्याचा प्रतिकार करण्यासाठी मेंदू सज्ज होतो आणि आपल्या स्नायूंना त्याच्या ऑर्डर्स मेंदूकडून मिळायला लागतात. यामुळे अर्थात हृदयाची गती वाढते, धडधड व्हायला लागते, बीपी वाढतं, श्वासाची गती वाढते, आपल्या शरीराचं तापमान म्हणजे बॉडी टेम्परेचर वाढायला लागतं. सगळ्यांनी याचा अनुभव कधी ना कधी घेतला असेल की राग आला की विशेषतः कानशिलं किंवा कपाळ गरम व्हायला लागतं. आपण म्हणतो ना की माझं डोकं अगदी गरम झालं, ते शब्दशः खरं आहे. किंवा आपण रागाचा भडका उडाला किंवा क्रोधाग्नी असा जो शब्द वापरतो तो अगदी समर्पक आहे. कारण क्रोध म्हणजे शरीरातलं अग्नितत्व. या अग्नीच्या तीव्रतेमुळे शरीरातले जे सौम्य घटक आहेत, सौम्य भाव आहेत, ते जळून जातात. यामुळे प्रत्येक शरीर घटकावर त्याचा दुष्परिणाम होतो, तो अगदी शुक्र धातूपर्यंत. आणि ओज म्हणजे शरीरातलं जे तेज आहे किंवा प्राणशक्ती आहे त्यावर सुद्धा या अग्नीमुळे विपरीत परिणाम होतो. आता हे सगळे जे बदल आहेत ते रागामुळे आपल्या शरीरात अगदी क्षणार्धात होतात. पण वारंवार जर असे बदल व्हायला लागले, असे स्ट्रेस हार्मोन्स आपल्या शरीरात रक्तात वारंवार मिसळायला लागले तर काय होतं? तर पहिली समस्या म्हणजे डोकेदुखी. आमच्यासारखे डॉक्टर्स नेहमी असे पेशंट पाहतात ज्यांच्या डोकेदुखीचं कारण त्यांच्या शरीरात किंवा कुठल्या इन्फेक्शनमध्ये, कुठल्या बाहेरच्या कारणात नसून त्यांच्या मनात धरून ठेवलेला किंवा त्यांना वारंवार येणारा राग हे असतं. दुसरी समस्या रागामुळे होणारी म्हणजे पचनाचे विकार. कारण काय की पचनाचा रक्तप्रवाह व्यवस्थित राहत नाही, वारंवार डिस्टर्ब होतो. त्यामुळे आम्लपित्त, अपचन असे वेगवेगळे पोटाचे विकार सुरू होतात. तिसरा परिणाम होतो तो झोपेवर. या स्ट्रेस हार्मोन्सची पातळी वाढल्यामुळे किंवा जेव्हा आमच्या दृष्टीनं शरीरातलं पित्त वाढतं तेव्हा शरीरातला सौम्यपणा, कफ कमी होतो आणि झोप बिघडते. जर रागीट स्वभाव असेल किंवा वारंवार राग येत असेल आणि तो व्यक्त करता येत नसेल तर त्यामुळे त्वचा विकार देखील होतात.
आयुर्वेदाच्या दृष्टीनं पित्त आणि क्रोध यांचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे पित्त बिघडलं की रक्त बिघडतं आणि त्वचा दूषित होते. खूपच टोकाचा राग आला तर हृदयावर परिणाम होऊन क्वचित हार्ट अटॅक येण्यापर्यंत सुद्धा परिस्थिती ओढवते. तर हे सगळे झाले वैयक्तिक आयुष्यावरचे, आरोग्यावरचे परिणाम. पण यातून कुटुंबावर, नातेसंबंधांवर इतकाच नव्हे तर आपल्या आजूबाजूच्या समाजावर देखील हा राग दुष्परिणाम करताना दिसतो. कुठल्या गोष्टीचा राग आला की राष्ट्रीय संपत्तीची तोडफोड करणे, जाळपोळ करणे, हिंसक आंदोलन करणे, हे सगळं काय आहे? तर या रागाचाच हा एक्सप्लोजिव्ह प्रकार आहे, स्फोटक प्रकार आहे. अफवा पसरवणे, कोणाची बदनामी करणे हे देखील रागाचेच वेगवेगळे शेड्स आहेत. खरं तर राग हा एक ऍक्सिडेंट आहे. कधी कोणाला कशामुळे राग येईल हे कोणी प्रेडिक्ट करू शकत नाही आणि ऍक्सिडेंट म्हटला की तिथे नुकसान होणारच. आता आरोग्यासाठी हा राग नियंत्रणात तर ठेवायला हवा, हे उघड आहे. आणि तो व्यक्त करायचा झाला तरी ती जी ऊर्जा आहे रागाच्या मागची ती सकारात्मक रीतीनं वापरण्याचं कौशल्य शिकायला हवं. जसं शिवाजी महाराजांना अन्यायाचा राग आला म्हणून त्यांनी सकारात्मक प्रतिकार करून स्वराज्याची उभारणी केली. आणि हेच आपण सगळ्या महापुरुषांच्या बाबतीत पाहू शकतो. म्हणजेच रागापासून आपण पूर्णतः मुक्त होऊ शकत नाही, पण तो नियंत्रित करू शकतो किंवा योग्य ठिकाणी वळवू शकतो आणि त्याचं छान व्यवस्थापन करू शकतो. तर रागाच्या व्यवस्थापनाचे उपाय काय? सगळ्यात पहिला म्हणजे स्वतःचा राग ओळखणे. मला आत्ता राग येतो आहे याचं निरीक्षण करून त्याचं काय करायचं हा विचार करण्यासाठीचा अवधी स्वतःला घेणं ही सगळ्यात पहिली स्टेप. बरेचदा राग आला की काय होतं की आपला रिमोट कंट्रोल दुसऱ्याकडे जातो, त्यामुळे आपल्या मनात काय बदल होत आहेत हे कळण्याचा अवधी स्वतःचा स्वतःला सुद्धा मिळत नाही. तर जाणीवपूर्वक आपल्या मनाचा, विचारांचा, कृतीचा रिमोट कंट्रोल आपल्या हाती ठेवणं ही सगळ्यात महत्वाची स्टेप. दुसरं म्हणजे रिॲक्शन डिले करणं. म्हणजे आपले ज्या काही प्रतिक्रिया होतात रागावल्यानंतर, जे काही बोलावंसं वाटतं, करावंसं वाटतं, त्यासाठी थोडा वेळ थांबावं. विचार केल्यानंतर तुमचं जे काही म्हणणं आहे ते कमीत कमी शब्दात मांडावं. माझे गुरु आहेत, ते म्हणतात 10 वाक्यात भांडता आलं पाहिजे. आणखी ते म्हणतात की तुमच्या अगदी जवळच्या व्यक्तीचा तुम्हाला राग आला असेल तर त्याच्याकडे न बघता भांडता आलं पाहिजे. कारण राग आल्यानंतर डोळ्यांमधून जी काही ऊर्जा किंवा energy आपण प्रोजेक्ट करतो त्यामुळे त्या जवळच्या व्यक्तीचं, आपल्या कुटुंबियांचं म्हणा, आपल्या मुलांचं म्हणा, नुकसान होऊ शकतं. डोळ्यांमध्ये खूप शक्ती आहे, म्हणून राग आलेला असताना भांडताना आपल्या प्रिय व्यक्तीकडे पाहू नये आणि त्या व्यक्तीच्या डोळ्यांकडे न पाहता 10 वाक्यात भांडण संपायचं असेल तर ते भांडण कसं असेल त्याचा मनाशी जरा विचार करून पहा बरं.
आता वारंवार येणारा राग कमी करण्यासाठी किंवा त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी व्यायाम आणि प्राणायाम या दोन्हीचा खूप छान उपयोग होतो. व्यायाम तोही तुम्ही आउटडोअर म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात केलात तर मनस्थिती खूप सुधारते. रागाची जी तीव्रता आहे किंवा फ्रिक्वेन्सी आहे ती कमी कमी व्हायला मदत होते. कुठल्याही शारीरिक हालचालींमध्ये तुमची ऊर्जा वापरली गेली तर रागाचा जोर कमी होतो. म्हणून ज्यांना जास्त राग येतो, बरेचदा येतो, त्यांनी भरपूर व्यायाम करायला हवा. जेव्हा राग येतो तेव्हाही दीर्घ श्वसन केलं तर खूप फायदा होतो. राग आल्यानंतर कुठलीही प्रतिक्रिया देण्यापूर्वी 2 ते 4 मोठे श्वास घ्यायचे, शांत व्हायचं आणि नंतर उत्तर द्यायचं. यामुळे रागारागात जो कटूपणा येतो तो कमी व्हायला मदत होते. आता रागाचं व्यवस्थापन करण्याची सगळ्यात सोपी ट्रिक तुम्हाला सांगते. पुन्हा एकदा मला बोमन इराणी आठवला. तुम्हाला मुन्नाभाई MBBS मधला बोमन इराणी आठवला का? डीन. तो राग आल्यानंतर काय करतो तर लाफ्टर थेरपी म्हणजे हसतो. जेवढा राग जास्त येतो तेवढा तो जास्त हसतो. आता हे हसणं खरं असतं का? तर नाही बरं का, एक टेक्निक आहे ते. पण हसण्याची प्रॅक्टिस केल्यामुळं राग नियंत्रणात राहतो हे सूत्र इथं या सिनेमात वापरलंय. तुम्ही पण करून पहा. जेव्हा तुम्हाला मनातून राग आलेला असतो किंवा वाईट वाटतंय, उदास वाटतंय, मूड चांगला नाही, तेव्हा हसा. पूर्ण दात दाखवून हसा, आरशात पाहून हसा आणि आपले जे ओठांचे कोपरे आहेत ते कानापर्यंत जातील इतकं हसा. अर्थात दुसरा कोणी तुमच्यावर रागावला असेल तेव्हा त्याला असं हसून दाखवू नका बरं का. पण तुमची मनस्थिती सुधारण्यासाठी हसण्याची प्रॅक्टिस करणं हा फार छान उपाय आहे. तुम्हाला वारंवार राग येत असेल तर रोज सकाळी उठल्या उठल्या चेहऱ्यावर हसू आणा. भले तुमच्या मनातून तुम्हाला हसू येत नसेल पण किमान चेहऱ्यावर आणा. यामुळे काय होतं तर तुमच्या मेंदूला, तुमच्या शरीराला छान संदेश जातात. शरीरात आनंदी स्रावांचं सिक्रिशन व्हायला लागतं. त्यामुळे त्याच्या विरुद्ध जे स्ट्रेस हार्मोन आहेत त्यांचा प्रभाव कमी होतो. म्हणूनच सध्या सगळीकडे हास्य क्लब फार प्रचलित झालेत. पण तुम्ही हसण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी कारण शोधू नका. हसण्याची प्रॅक्टिस करा तर राग, तणाव, निगेटिव्ह भावना आपोआप कमी व्हायला मदत होईल. आता हे हसण्याचं टेक्निक तुम्ही वापरून पाहाल याची मला खात्री आहे. मग कमेंट्समध्ये लिहा येस. तर मंडळी, असा हा राग याचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्या आजच्या व्हिडिओचा तुम्हा सगळ्यांना फायदा होईल असा मला विश्वास वाटतो. आपल्या आरोग्यासाठी केवळ खाणं, पिणं, झोपणं, व्यायाम इतक्याच गोष्टी आवश्यक नसतात, तर आपले विचार, आपल्या भावना हे देखील आरोग्यासाठी तितकेच जबाबदार आहेत. आजचा विषय आणि आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये लिहा. कारण आहार, विहार, जीवनशैली या संदर्भात आपण आपल्या चॅनलवर नेहमीच बोलत असतो. पण आजचा विषय तुम्हाला आवडला तर असे विचार, भावनांच्या संदर्भातले काही विषय आपण यापुढे देखील नक्की पाहू. तर आपला राग त्याचं व्यवस्थापन करा. ज्यांना तुमच्या आजूबाजूच्या परिचितांना, मित्रमंडळींना राग येतो असं तुम्हाला वाटतं त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. भेटू पुढच्याच व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.